मित्रांनो, आपण हे जे बघत आहात हे जामवाडीचं तळं आहे. जामवाडीचं तळं म्हणजे जालना शहरापासून काहीतरी 5 ते 6 किलोमीटर असलेलं हे जामवाडीचं तळं आहे. आणि हे तळं आज 21 सप्टेंबर आहे. 21 सप्टेंबर 2025 आज रविवार आहे. आणि आपण इथं बघू शकता आहे की हे तळं हे संपूर्ण गच्च भरलेलं आहे आणि हे तळं उलथून पाणी गेलेलं आहे. जालना शहरामध्ये जी सीना कुंडलिका नदी वाहतात तर भगवानगडापासून ज्या गडाहून जे पाणी येतं, भगवानगडाच्या पायथ्यापासून दोन विभागणी होती. एक जामवाडीच्या पाळूकून एक पाणी येतं आणि एक धाविडी गावाच्या मागून पाणी येतं. असं हे जामवाडीचं तळं उलटल्यानंतर हे पाणी पुढं सीना नदीला जाऊन मिळतं आणि सीना नदीचं पाणी हे समोर बसस्टँडला येतं, जालना शहरातील बसस्टँडला, आणि पुढं ते कुंडलिकाला मिळतं आणि कुंडलिकाचं पाणी हे दुधना नदीला मिळतं आणि दुधना नदी पुढं गोदावरीला जाऊन मिळते. असं हे जालना शहराजवळ असलेलं जामवाडी तळं आपण हे बघू शकता की अतिशय गच्च भरलेलं हे तळं आहे. एकदम काठोकाठ भरलेलं तळं आहे. आपण हे बघू शकता, हे जालनाहून देऊळगाव राजाकडे जाणारा हा मार्ग आहे आणि या जालना ते देऊळगाव राजा मार्गावर असलेलं अगदी या हायवेला चिटकून असलेलं हे जामवाडीचं तळं, जामवाडी गावचं तळं. जालना ते देऊळगाव राजा महामार्गावर असलेलं हे जामवाडी गावाचं जामवाडीचं तळं. मित्रांनो, काही 2-4 वर्षापासून हे पर्जन्यमान पाऊस कमी झाल्यामुळं या तळ्याला पाणी नव्हतं, त्याच्यामुळं पाण्याचा फार मोठा प्रश्न या गावकऱ्यांसमोर उभा राहिला होता. परंतु यंदा अतिशय चांगल्या पद्धतीने हे तळं भरल्या गेलं आणि या तळाला अतिशय चांगलं भरपूर पाणी आलेलं आहे. नक्कीच त्यामुळे शेतकरी समाधानी होईल आणि आनंदी होईल. मित्रांनो, जालना देऊळगाव राजा रोडकडनं घेतलेला हा जामवाडी तळ्याचा सीन. गावाला पाणी पुरवठा करणारी हे जामवाडीचं तळं.
मी मारुती अमोजी बडजे, माजी सरपंच, जांभोडी श्रीकृष्णनगर येथून बोलतो. आमच्या तळ्यावर हे आले असताना त्यांनी माझ्याकडून माहिती घेतलेली आहे. ही माहिती खरी आहे. आमचं तळ 1972मध्ये तयार झालेलं आहे. 73-74ला पाणी फुल झालेलं आहे. आजपर्यंत पाणी 4 वर्षानंतर आमचं फुल पाणी भरलेलं आहे. पूर्ण शेतीचं नुकसान झालेले आहे.
ही जी बघत आहात ही तळ्याची भिंत आहे आणि या तळ्याच्या भिंतीच्या पलीकडे साचलेलं जोरदार जांबवाडी तळ्याचं पाणी आहे. आपण पुढे जाऊन या तळ्याचा सांडव्यावरचा हा चित्र आपण बघणार आहोत. ही आहे तळ्याची भिंत, ज्या भिंतीमुळं या पाण्याचा विसर्ग थांबलेला आहे. या भिंतीच्या बाजूला ही भिंत आहे, भिंतीच्या बाजूला हा सांडव्याकडे जाणारा रस्ता. मित्रांनो, आता आपण ही तळ्याची पाळू बघितल्यानंतर आपण पोचलो आहोत तळ्याच्या सांडव्याजवळ आणि सांडव्यावरून वाहणारा भिंतीच्या सांडव्यावरून वाहणारं पाणी आपण बघत आहोत. भगवंताची कृपा झाली आणि यावर्षी 2025ला अतिशय जोरदार पाऊस झाल्यामुळं या सांडव्यावरून पाणी जात आहे. आपण हे बघत आहात, अतिशय जोरदारपणे वाहत असलेलं हे पाणी, सांडव्यावरून वाहत असलेलं हे पाणी. मित्रांनो, हे आपण बघत आहोत तळ्याची पाळू आणि पाळूवरून वाहणारं हे पाणी, हे सांडव्यावरून वाहणारं पाणी. यावेळेस हे तळ्याची मर्यादा जेव्हा पाणी साठवण्याची संपून जाते त्यानंतर जास्तीचं पाणी ह्या तळ्याच्या सांडव्यावरून वाहत असते. ओव्हरफ्लो झाल्यानंतर हे वाहत असलेलं पाणी तळ्याच्या ही भिंत आहे आणि या भिंतीच्या खालोखाल असली ही शेतकऱ्यांची जमीन, या जमिनीसुद्धा पाणी पाणी झालेलं आहे. आपण पुढे जाऊन बघूया या तळ्याच्या भिंतीवरून हा तळ्याचा नजारा. अतिशय सुंदर नजारा मित्र. मच्छीमारांची माशा वाहून जाऊ नये म्हणून मच्छीमारांनी तळ्याभोवती केलेलं हे जाळीची भिंत, ही जाळी लावण्यात आली आहे जेणेकरून त्यांच्या माशा या वाहून जाऊ नये.
मित्रांनो, हे आपण बघत आहात की हे जामवाडीचं तळं आणि 1972च्या दुष्काळामध्ये बांधलेलं हे तळं आणि या तळ्यासाठी ही पाटाचं पाणी सोडण्यासाठी असलेली ही व्यवस्था आपण इथं बघू शकता. हे पाटासाठी सोडणारी व्यवस्था आहे आणि तळ्याच्या भिंतीच्या ह्या दुसऱ्या बाजूला हे पाटाचं पाणी जाण्यासाठी असलेली व्यवस्था आहे. येथील स्थानिक नागरिक सांगतात की या 1972मध्ये ज्यावेळेस हे तळं बांधकाम झालं तर त्यावेळेस हे पाटाचं पाणी जालना शहरापर्यंत पुरवलं जात असत की हे पाणी जेव्हा तळं तुडून भरल्या जाईल त्यावेळेस या पाटाद्वारे हे पाणी जालना शहरापर्यंत वितरित केल्या जात असत. ही पाटाची असलेली व्यवस्था आपण बघूयात. पाटासाठी तयार करण्यात आलेला हा वॉल. मित्रांनो, अतिशय नयनरम्य देखावा आपण इथून बघत आहोत. आपण हे जे बघत आहात समोर जालना ते देऊळगाव राजाकडे जाणारा हा मार्ग आहे आणि हाच मार्ग पुढे आनंदगड भगवानगड ज्याला म्हणतात तिथे जातो. असं हे जालना शहराजवळ असलेलं जामवाडी गावचं तळं.
हा 2025मध्ये तलाव आमचा वरफुल झालेला आहे. एका गेल्या हप्त्यामध्ये पाणी भयंकर झाल्या कारणानं पूर्ण शेतीचं नुकसानी झालेलं आहे. शेतीमध्ये गुडघे इतकं पाणी साचलेलं आहे. तरी शासनाने आम्हाला ताबडतोब मदत करण्यात यावी.
मित्रांनो, हे आहे तळ्याच्या सांडव्यावरून येणारं हे पाणी, अतिशय खळखळ वाहणारं हे पाणी आपण इथं बघत आहोत. तळं भरून हे एवढं पाणी मित्रा हो, अतिशय जोरात पाणी वाहत आहे. तळं भरून वाहत असलेलं हे पाणी जालना शहराकडे प्रस्थान करत असलेलं हे जामवाडी तळ्याचं पाणी.
गावाकडे जाण्यासाठी हा पूल आहे. या पुलाच्या पलीकडे हे जामवाडी तळ्याचं हे भिंत आहे, त्या भिंतीच्या सांडव्यावरून येत असलेलं पाणी. मित्रांनो, या शेताचं अतिशय खच्चीकरण झालेलं आहे. 15 सप्टेंबरच्या आलेल्या पावसामुळं ह्या शेताचं <laughs> पाण्यामुळं वाळू माती खंगळून गेलेली आहे. अतिशय नुकसान इथं झालेलं आहे.